येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट बोलूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया.
येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट बोलूया, भंडारा उधळूया, देवीचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया.
येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट बोलूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया.
येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट बोलूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया.
देवी आईला नवस केला, देवी आईला नवस केला,
देवी आईला नवस केला, देवी आईला नवस केला,
आई पावली हो नवसाला, आई पावली हो नवसाला,
आई पावली हो नवसाला, आई पावली हो नवसाला.
नवस फिरण्या देवी आईचा, नवस फिरण्या देवी आईचा, चला मोहन शोधूया, भंडारा उधळूया, देवीचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया.
येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट येळकोट महामाईचा, येळकोट बोलूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया.
भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया.
भंडारा उधळूया, आईचा भंडारा उधळूया, भंडारा उचलूया, आईचा भंडारा उधळूया.
तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आलोय माटवणला. तर अ, माटवणला इथे जत्रा लागली तर देवीच्या मंदिरामध्ये. तर आपण बघतोय एका बाजूला आपल्या पाठी भजन चालू आहे मंदिरामध्ये, तर दुसऱ्या बाजूला बघतोय आपण, दुसऱ्या बाजूला इथे अ, खाण्यासाठी पदार्थ आहेत, वेगवेगळे पदार्थ आहेत ते आपण अ, घेतलेले आहेत. अ, दहा पदार्थ पार्सल घेतलेले आहेत. तर आपण सर्व आलोय एकत्र आणि कार्यक्रम मोठा आहे. संध्याकाळी आलोय तर सकाळी पाच सहा तरी वाजतीलच हा कार्यक्रम संपण्यासाठी.
नाही कळला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुणेश्वर, कसा प्रगटला असा विटेवर,
कसा प्रगटला असा विटेवर, कसा प्रगटला असा विटेवर.
उभे ठेविले हात कटीवर, उभे ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
गाडगे डोंगरे यांच्याकडून भजन मंडळास दोनशे रुपयाचे पारितोषिक आले आहे. मी भजन मंडळाचे आभार आहे.
हॅलो, चंद्रकांत होळकर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी मंडपामध्ये यायचं आहे. चंद्रकांत होळकर.
गुरुर्देवो महेश्वरा,
गुरुर्देवो महेश्वरा,
गुरुर् साक्षात परब्रह्म,
गुरुर् साक्षात परब्रह्म,
तस्मै श्री गुरवे नमः.
तस्मै श्री गुरवे नमः.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ हरी हरी हर. बजरंग गावदेवी दत्तात्रय
महाराज की जय.
अनंत
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुवर्य श्री स्वामी आनंद महाराज की जय.
महामाई देवी
माते की जय.
हरे जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हरे जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे.
पूर्वीचा काळ एवढा छान होता, अलौकिक होता की पूर्वी एखादं बाळ जन्माला आलं ना की त्याच्या मनावरती, त्याच्या मस्तकावरती शुभं करोती कल्याणम आरोग्यवर्धन संपदा असे धडे शिकवले जायचे. आणि त्याच कर्तव्याचं भान ठेवून, मातीची जाण ठेवून, अरे इथल्या प्रत्येक मराठी मातीमध्ये जन्माला येणारा एक एक पुरुष म्हणायचे, राजा लाख आले लाख गेले, पण लाखांच्या मनात आनंद निर्माण करून देणारा लाख मोलाचा.
बळराजा या ताकदीने जगला पाहिजे. परंतु आताचा काळ एवढा बदललाय ना, आता समजा एखादं बाळ जन्माला आलं की त्याच्या मनावरती किंवा त्याच्या मस्तकावरती कोणत्याही प्रकारची भगवद्गीता दिली जात नाही. देतात का आताच्या माता माऊल्या? जरा शांत बसा, मी काय सांगते ना त्याचं पुढे उत्तर देत चला. आताच्या मला देतात का भगवद्गीता आपल्या बाळाला? दिसताय तुम्ही सगळे मला. देता का आताच्या मावल्या? आताच्या मावल्या काय करतात माहितीये काय? ते बाळ जे असतं ना पाण्यातल्या पाण्यात रडत त्याच्याजवळ जातात आणि एक अँड्रॉइड फोन देऊन ठेवतात. तर सगळ्यांकडे असतोच की तो, ते अँड्रॉइड फोन घेऊन ठेवतात आणि तो नुसतं ठेवत नाही तर त्याच्यामध्ये गाणे लावतात. सारखे वाटते. त्या बाळाचं वय किती? अवघे दोन महिने, परंतु कानामध्ये एकच गाणं काय, जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखे वाटतंय. ते बाळ आणखी मोठं मोठं होतं, इयत्ता पाचवीला जातं, परंतु कानामध्ये एकच गाणं काय, जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखे वाटतंय. ते बाळ आणखी मोठं मोठं होतं, इयत्ता आठवीला जातं, परंतु कानामध्ये एकच गाणं काय, जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. ते बाळ आणखी मोठं मोठं होतं, इयत्ता दहावीला जातं आणि त्याचं नेमकं वय वर्ष होतं सोळा. मग आता काय बेकार परिस्थिती आहे तुमची. अहो राजांचा तुम्ही जय जयकार करताय ना, असं जोरावरी काय करताय? जणू काय गाढवाच्या पाठीवरती ओझं ठेवलंय आणि त्याला म्हणतो की चल बाबा पुढे चल. अशी तरी परिस्थिती आणू नका. आज जे तुम्ही इथे बसलाय, हा एवढा थाट रचलाय तो त्या राजामुळेच, कारण की त्या राजामुळे आज देवारातला देव आहे. म्हणून सर्वांनी पुन्हा जय जयकार करायचा आहे. कंठातून खणखणीत असा आवाज आला पाहिजे सगळ्यांनी. हा, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मणा प्रतिपालक राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. आता जो सोळा वर्षाचा मुलगा असतो ना, तो दहावीला असतो आणि दहावीला असते बोर्ड एक्झाम. मग ते बोर्ड एक्झाममध्ये कसं तरी आपलं पस्तीस टक्के काठावरती पास होतो आणि पास झाल्याच्या नंतर आता हायस्कूल झाल्याच्या नंतर कॉलेजचं वय, आणि कॉलेजचं वय म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. आता कॉलेजला गेल्याच्या नंतर ते न व्हायचं ते होऊन जातं आणि एका सुंदर तरुणीच्या प्रेमात पडतं. तिला गेटवरती जाऊन अडवतं आणि दोन महिन्यापासून त्याच्या कानात गाणं वाजतच होतं. काय, जेव्हा बघतीस तू माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखे वाटते. ती मुलगी लगेच म्हणते, आधी सरपंचकीचा फॉर्म भर, मग आमदारकीच्या वार्ता कर. त्याला एवढा राग येतो, त्याला एवढा राग येतो, रागा रागाने घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर दुसऱ्याचा जॅकेट घालतो, दुसऱ्याचा सेंट मारतो, दुसऱ्याची गाडी घेतो आणि दुसऱ्याची चावी घेतो आणि तिला नाक्यावरती जाऊन अडवतो आणि तिला म्हणतो, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? ती सोनू लगेच म्हणते, मी आधीच कोणाची तरी आहे हे तुला माहिती नाही काय? आणि तिच्यासाठी आयुष्य वेचलं गेलं ना, तीच एके दिवशी फॉर्च्युनर गाडीत बसून येते आणि तिच्या बाळाला त्याच्याकडे पोट करून दाखवते. तो बघ तुझा लाडका मामा आला, तुझा लाडका मामा आला. खरंच माऊली, आज ना आजकालच्या या जगात खरं प्रेम राहिलं नाहीये. नाती कशी ब्लूटूथ सारखी झाले. ब्लूटूथ एकदा काही एक डिस्कनेक्ट झालं की लगेच सर्चिंग फॉर न्यू डिव्हाइस. एक डिस्कनेक्ट झालं तर दुसरं कनेक्ट करायचं, ते दुसरं डिस्कनेक्ट झालं की चौथं कनेक्ट करायचं. म्हणून आम्ही म्हणतो की राजा तुम्ही पुन्हा जन्माला या, तुम्ही पुन्हा जन्माला. जय हिंद, जय महाराष्ट्र. भीती तुझी बोली गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या स्वर्गाईला जबाब देतील का? सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराजा, गुणनाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, वरदा महाराष्ट्र माझा.
तर म्हणजे आपण आता हे मा माटवणची जत्रा बघितली. इथे आता बघतोय इथे दुकानं पण लागलेत. तर त्या दुकानामध्ये काय काय आहे ते साहित्य आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याचबरोबर बघूया काय काय आहे त्या जत्रेमध्ये. तर आपण काय काय घेतोय ते आता बघतो आपण. तर म्हणजे आपण इथे बघतो आता जत्रेमध्ये आता जे खाण्यासाठी आहे ते आपण आता इथे घेणार आहोत. तर मंडळी आपण माटवणला ज्या कार्यक्रमासाठी आलो आहोत तर ते हे श्री महामाई देवीचं जो मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जत्रा मोठी भरवली जाते. तर त्या जत्रेमध्ये बरेच कार्यक्रम होतात. तर भजन, कीर्तन, त्याचबरोबर खाली खाद्यपदार्थांचे किंवा दुकानांचे, कपड्यांचे दुकान, वेगवेगळे stall असतात, खेळण्यांचे दुकान, तर ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमात बघायला मिळणार आहे. तर या गावातील प्रत्येक वाडीवरच्या दिंडी येत असतात. तर ते एक एक तासाने ते वारीप्रमाणे बदलत असतात. तर भजन कीर्तन करणारे लोक प्रत्येक नवीन नवीन असतात. तर आपण बघूया तर आपल्याला घरी नेण्यासाठी काय आहे जे खाण्यासाठी अवेलेबल आहे. तर ते म्हणजे मालवणी खाज्यासारखं असतं ते, हा म्हैसूर, त्याचबरोबर शेव असतं. अशी प्रसाद म्हणून इथे जे आहे ते आपण घरी नेणार आहोत. तर अजून काय काय आहे आणि कोणकोणते दुकान आहेत, stall आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये आता बघणारच आहोत.
तर मंडळी आपण जे आता या जत्रेला आलो आहे ते कोण कोण आलो आहे ते जरा बघूया. तर मी, दादा, रमण दादा आणि त्याचा मामाचा मुलगा आणि दुसरा पण मामाचा मुलगा त्याचा आहे, पण तो मित्रांसोबत पुढे गेला आहे.
बरं ना.
तर मंडळी आपण आता इथे आलो आहे तर माटवणला. तर माटवणला बघतोय इथे जत्रा लागले. तर त्या जत्रेमध्ये किती दुकानं आहेत ते आपण बघतोय. तर आपल्या या भागाला सर्व आपण एवढी मोठी जत्रा बघितली, तर आज पहिल्यांदा आलोय या जत्रेसाठी. तर आपण बघतोय ते मी घेतो बोलतो ना. तर मंडळी बघतोय आपण इकडे खेळण्याचे दुकान सुद्धा लागलेले आहेत. तर बघतोय की त्यामध्ये परत जत्रेमध्ये हे खेळणी बरेच दिसत आहेत, तर खेळण्यांचे प्रकार. तर मंडळी आपण माटवणला ज्या जत्रेसाठी आलो होतो तर ती देवीची जत्रा आपण संपूर्ण बघितली. तर भजन, कीर्तन हे सर्व कार्यक्रम बघून खाली stall लावलेले आहेत त्या ठिकाणी आलो आहे. तर बघतोय खेळण्यांचे प्रकार ब बरेच आहेत. तर या काकींनासुद्धा व्हिडिओमध्ये इंटरेस्ट आहे. तर प्रत्येकाला वाटतं की आपण व्हिडिओमध्ये थोडं तरी दिसावं. तर खेळण्यांचे दुकानं बरेच आहेत आणि खाऊचीसुद्धा दुकान आहेत. इथे वडापावचा stall सुद्धा लावलेला आहे. तर रात्रभर भूक लागते कारण पाच ते सहा वाजेपर्यंत हे दुकान चालू असतात. त्याचबरोबर जत्रा पण पाच ते सहाच्या पर्यंत चालू असते सकाळपर्यंत. तर खेळणी भरपूर आहेत, म्हणजे पोरांचं मनोरंजन तर खूपच होतं. त्याचबरोबर अजून काही काही गोष्टी आहेत त्या आपण वापरू शकतो. एवढी मोठी जत्रा असते, खूप गर्दी असते या जत्रेला.
चला तर मंडळी, आपलं पार्सलसुद्धा घेऊन झालं. तर मी, दादा, रमन दादा आणि बाजूला त्याच्या मामाचा मुलगा आहे, हा माझा समोरचा मित्र आहे प्रीतम, तो सुद्धा आला आहे. तर आपण सर्व एकत्र आलो जत्रेला. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याला कमेंटसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.